आज आपण छान असा नवीन नाश्ता बनवणार आहोत. तर मजेदार नाश्ता आहे. तर त्यासाठी मी एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. आता आपण त्यामध्ये 3 चम्मच दही घालूया. नॉर्मल दही आहे. शक्यतो दही हे कमी आंबटच वापरा, म्हणजे नाश्ता खूप छान होईल. चवीनुसार मीठ घालूया आणि सोडा घालूया खायचा. आता आपण याला छान असं मिक्स करून घेऊ. थोडं थोडं पाणी घालून याचं बॅटर तयार करून घेऊया. तुम्ही बघू शकता आपलं बॅटर असं मस्त छान तयार झालेलं आहे. तर आपण याला 10 मिनिटं असं झाकून ठेवूया, म्हणजे रवा छान फुलला जाईल. मी याला झाकून ठेवते, 10 मिनिटानंतर पाहूया. स्टफिंग बनवणार आहोत. तर मी 2 चम्मच तेल घातलेलं आहे. आता आपण त्यामध्ये मोहरी व जिरं घालूया. मोहरी घातलेली आहे, आता जिरं घालते. आता याला छान असं मस्त हलका याला छान मस्त हलकासा गोल्डन कलर येईपर्यंत आपण छान परतून घेऊया व थोडा कढीपत्ता बारीक चिरून घेतलेला आहे, तो घातलेला आहे. दरदरे असे धणे मी चेपून घेतलेले आहे, ते पण सोडणार आहे. आता याला छान मस्त परतून घेऊया. तर कांदा आपला छान असा मस्त मऊ झालेला आहे. तर मी आलं लसणाची पेस्ट घालते. आता आपण त्यामध्ये अर्धा चम्मच हळद घालूया, धना पावडर 1 चम्मच, कश्मीरी लाल मिरची पावडर अर्धा चम्मच. तर आता मी उकळलेले 3 बटाटे सोडणार आहे. असे हाताने मॅश करून घ्यायचे. आता आपण याला छान असं मस्त परतून घेऊया. होईपर्यंत परतून घेऊया.
तर बघू शकता आपली स्टफिंग रेडी झालेली आहे. तर यावर मी आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालते व याला छान असं थंड करून घेऊया. स्टफिंग ही थंडी झालेली आहे. तर आता आपण असे छान असे छोटे छोटे बॉल बनवून घेऊया. त्याला असं छान असं हलकंसं प्रेस करून असे छोटे छोटे असे पातळ याचे हे बनवून घेऊया, म्हणजे आपल्या नाश्त्याच्या आतमधली स्टफिंग आहे. तर अशा प्रकारे मी सर्व बनवून घेणार आहे. तव्याला छान असं तेल लावून घेतलेलं आहे. तर बॅटर आपलं छान असं 10 मिनटं मी ठेवलेलं होतं, तर फुललेलं आहे. आता आपण ते तव्यावर छान असं पसरून घेऊया व आपण जी स्टफिंग तयार केलेली होती आता ती ठेवूया त्यावर. तर अशी ही स्टफिंग ठेवूया व त्यावर थोडं थोडं असं म्हणजे आपली स्टफिंग झाकली जाईल असं बॅटर थोडं थोडं असं सोडून घेऊया. आणि बाजूने असं नाश्त्याच्या बाजूने थोडं थोडं आपला नाश्ता शिजला जाईल असं ऑइल सोडूया. हा नाश्ता छान लागते आणि तुम्ही पण ट्राय करा, खूप छान, रोजच्यापेक्षा काहीतरी वेगळं. तर बघू शकता छान असा नाश्ता मस्त तयार आहे. तर आता आपण याला छान मस्त 2-3 मिनिट शिजू देऊया. छान असा नाश्ता शिजलेला आहे. तर मी याला प्लेटमध्ये काढून घेते व अशा प्रकारे दुसरा पण बनवून घेते. आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा कशी वाटली आणि एकदा तुम्ही पण बनवून बघा. प्रकारे दुसरा पण नाश्ता बनवून तयार आहे. तर मी तुम्हाला याला असं कापून दाखवते. तर बघू शकता तुम्ही आतमधून किती छान अशी स्टफिंग भरलेली होती ती वाली. तर बघू शकता तुम्ही छान अशी मस्त यामध्ये स्टफिंग भरलेली होती आपण, तर किती छान दिसत आहे. तर नक्की एकदा ही रेसिपी ट्राय करा. तुम्ही याला सॉससोबत सुद्धा खाऊ शकता किंवा कोणत्याही चटणीसोबत सुद्धा छान लागते. तर एकदा नक्की ट्राय करा रेसिपी.